Sainath multi-state देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के कर्ज, तेही पाच वर्ष मुदतीने.
साईनाथ मल्टीस्टेट, फोन त्र्याऐंशी एकोणपन्नास पन्नास एकावन्न वीस.
चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत जुना बुधवार संघाने पीटीएम अ संघावर एक शून्य गोलने विजय मिळवत उपांत्य फेरीत केला प्रवेश. बालगोपाल तालीम मंडळ आयोजित व जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत स्वर्गीय आमदार चंद्रकांत जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. पीटीएम अ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ या दोन संघादरम्यान सामना खेळवला गेला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून जोरदार चढाया झाल्या. पूर्वार्धात दोन्ही संघास गोल करण्याचे प्रयत्न अपुरे पडले. मध्यंतरापर्यंत सामना गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात पीटीएमच्या निवृत्ती पवनोजी, यशराज कांबळे, प्रथमेश हेरेकर, अंशिद अली यांनी केलेल्या चढाया बुधवार पेठच्या बचाव फळीने रोखल्या. तर बुधवार पेठच्या हर्ष जरग, रविराज भोसले, टी एम विष्णू यांच्या चढाया वाया गेल्या. सामन्याच्या सत्याहत्तराव्या मिनिटाला जुना बुधवारच्या हर्ष जरग याने गोल करत जुना बुधवार संघास एक शून्य आघाडी मिळवून दिली. याचवेळी जुना बुधवार पेठ समर्थकांनी स्टेडियममध्ये एकच जल्लोष केला. यावेळी पीटीएम संघास गोलची परतफेड करता न आल्याने जुना बुधवार पेठ संघाने हा सामना एक शून्य गोलने जिंकला. सामना संपल्यानंतर पीटीएम आणि बुधवार पेठ या दोन खेळाडूंमधील खेळाडू, प्रशिक्षक, व्यवस्थापक यांच्यामध्ये वादावादीचा प्रसंग घडला. संयोजकांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने वादावर पडदा पडला. उद्या गुरुवारी पहिला उपांत्य सामना खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध वेताळमा तालीम यांच्यात दुपारी चार वाजता खेळवला जाणार आहे. majhamaharashtranews Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.